ओम श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्त हो आपल्या वटवृक्ष एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत जुन्नर तालुक्यातील वडगावसानी येथील स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्रीवसऊ मनिषताई बाळासाहेब धोंडी तांबोळी यांचे चिरंजीव संकेत व चिसौका रेश्मा यांच्या शुभविवाह वेळी वधू वर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव रावा यासाठी आपल्या मंडळाचे प्रतिनिधी यांच्या उपस्थितीमध्ये व सार्थक महाराज पांडे यांच्या सहकार्याने एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण विवाहासाठी उपस्थित नातेवाईकांकडून करण्यात आले Swami Tri Shanti Shanti swami Shanti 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 swami Shanti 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 या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी रावे ही स्वामींचरणी प्रार्थना ओम श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ